नमस्कार, मी शुभम पेडामकर. मित्रांनो, आपण आपल्या परिवारासोबत जेव्हा गाडीनं प्रवास करण्यासाठी निघतो त्याच्या आधी संपूर्ण गाडीची तांत्रिक तपासणी करतो. मग आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, जेव्हा अहमदाबाद येथून लंडनला जाणारं विमान ज्यात तब्बल दोनशे बेचाळीस प्रवासी घेऊन जात होते, मग त्याची तपासणी केली गेली नसेल का? चला तर मग जाणून घेऊयात विमान उड्डाणापूर्वी नेमकी कशा प्रकारे देखभाल पाहिली जाते. लांब पल्ल्याचे विमान टेक ऑफ करतं तेव्हा नुसती पायलटिंग पुरेशी नसते, त्यामागे असतो संपूर्ण टीमचा तांत्रिक कमाल प्रयत्न. प्रत्येक लांब पल्ल्याच्या विमानाचं उड्डाण हे केवळ पायलटच्या निर्णयावर अवलंबून नसतं. टेक ऑफ पूर्वी दर्जेदार सुरक्षा तपासणी, इंजिन कार्यक्षमतेची चाचणी आणि थर्स्ट क्षमता यावर अनेक मानवी जीवांचं भविष्य अवलंबून असतं. उड्डाणापूर्वी कोणकोणत्या गोष्टींची तपासणी होते? बाह्य तपासणी, वॉक अराउंड. पायलट विमानाच्या चारी बाजूंनी फेरी मारतो. टायर, विंग्स, इंधन पोर्ट याची स्थिती पाहतो. तांत्रिक तपासणी, इंजिन, ब्रेक्स आणि ॲव्हिओनिक्स तपासले जातात. पायलट डेकमधील सर्व कंट्रोल्स, रेडिओ, नेव्हिगेशन, आपत्कालीन प्रणाली चाचण्यात येतात. वजन आणि बॅलन्स. प्रत्येक बॅग, प्रवासी आणि इंधनाचे वजन मोजलं जातं. योग्य वजन वाटप आणि बॅलन्स आवश्यक असतो. हवामान आणि पायलट प्लॅन चेक. मार्गातील हवामान, वाऱ्याची दिशा, इंधनाची मात्रा आणि पर्यायी विमानतळ याचं नियोजन असतं. विमानात टर्बोफॅन जेट इंजिन असतात. यामध्ये हवा घेतली जाते, मग ती दाबली जाते, इंधन मिसळून जळवली जाते, ऊर्जा निर्माण होते आणि ती थ्रस्ट म्हणजे जोराची ताकद तयार करते, जी विमानाला पुढे ढकलते आणि उंचावते. यामध्ये थ्रस्ट काय इतकी महत्त्वाची असते हे बघणं गरजेचं आहे, कारण अनेक प्रसारमाध्यमांद्वारे सांगितलं जात आहे की थ्रस्ट या प्रक्रियेमुळे हा अपघात झाला आहे. थ्रस्ट म्हणजे इंजिनातून निर्माण होणारी ती शक्ती जी विमानाला धावपट्टीवरून हवेत घेऊन जाते. जर थ्रस्ट योग्य प्रमाणात न मिळाली तर विमान हवेत झेपच घेऊ शकत नाही. थ्रस्ट मिळाली नाही हे आधीच कळत नाही का? होय, बहुतेक वेळा कळतं. टेक ऑफ पूर्वी इंजिन परफॉर्मन्स टेस्ट होते. ह्यामध्ये प्रत्येक इंजिनाने अपेक्षित ताकद निर्माण केली आहे का याची खातरजमा केली जाते. त्याचबरोबर उड्डाणादरम्यान म्हणजेच टेक ऑफ रोलमध्ये पायलटला जर जाणवलं की थ्रस्ट कमी आहे तर तो लगेच रिजेक्टेड टेक ऑफ करतो, म्हणजेच विमान थांबवतो. एवढं असूनही तरी अपघात कसे होतात? पक्षी इंजिनात शिरतो आणि थ्रस्ट अचानक कमी होते, परिणामी अपघात होऊ शकतो. त्याचबरोबर इंधनाचा तुटवडा जो की चुकीच्या प्लॅनिंगमुळे होतो आणि त्याचा परिणाम अपघात होऊ शकतो. त्याचबरोबर ज्वालामुखी राखेने इंजिन अडथळले जाते, सिस्टम चुकीचा डेटा देतो आणि निर्णय चुकतो आणि परिणामी अपघात होऊ शकतो. म्हणजे हे तीन मुद्दे असून देखील अहमदाबाद घटनेमध्ये यापैकी एकही प्रकार समोर आलेला नाही. मग ह्यावरून नक्कीच प्रश्न उपस्थित होतो की हा अपघात की घात? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आजचा आमचा स्पेशल रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा. तोपर्यंत पहा जागृत, रहा जागृत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.